नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज छत्रपती संभाजीनगर homegardbharti याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. भरतीचे असे नवनवीन व्हिडिओ येत असतात, त्याचे अपडेट्स तुम्हाला लगेच मिळून जात जातील. संभाजीनगर homegardbharti. Sambhajinagar Home Guard is going to recruit interesting and eligible candidates to fill various vacant posts. Online application are invited for the post of Home Guard. होमगार्डसाठी ही भरती होणार आहे आणि यासाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. There are a four thirty three vacancies available to fill आणि एकूण चारशे तेहता तेहतीस जागांसाठी ही भरती होणार आहे. This application are to be submitted directly on online mode. हे ॲप्लिकेशन आपल्याला डायरेक्ट ऑनलाईन सबमिट करायचं आहे. No other mode of application will be accepted. म्हणजे तुम्ही डायरेक्ट बाय हँड पण नाही देऊ शकत आणि ऑफलाईन पद्धतीने पण नाही, फक्त आणि फक्त ऑनलाईन पद्धतीनेच तुम्ही हे अर्ज करू शकतात. The last date of submitting application is the fourteenth August two thousand twenty four. Last date चौदा ऑगस्ट आहे आणि आजपासूनच हे अर्ज स्टार्ट झालेले आहे. आज किती? सत्तावीस तारीख आहे ना, आजच ही नोटिफिकेशन आलेली आहे. For more detail about Chhatrapati Sambhajinagar Home Guard bharti two thousand twenty four, visit our website W W dot Mahabharti dot in. या वेबसाईटवर गेल्यावर तुम्हाला जा जास्त डिटेल भेटून जाईल. बघा, छत्रपती संभाजीनगर होमगार्ड अंतर्गत होमगार्ड पदाच्या एकूण चारशे तेहतीस रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र उमेदवारा असणाऱ्या उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहे. अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे आणि ऑनलाईन अर्ज सत्तावीस जुलै दोन हजार चोवीसपासून सुरू झा होणार, म्हणजे आजपासून सुरू झालेत आणि ह्या अर्जाची शेवटची तारीख चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस ही आहे. तर अशा प्रकारे ही भरपूर मोठ्या प्रमाणात भरती होत आहे. अर्ज पद्धती ऑनलाईन पद्धतीने आहे आणि अर्ज सुरू होण्याची तारीख सत्तावीस जुलै आणि शेवटची तारीख चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस ही आहे. वेबसाईट्स ही आहे अधिकृत website H double T P S Maharashtra C D H G dot G O V dot in. Home guard हे पदाचे नाव आहे आणि पदसंख्या एकूण चारशे तेहतीस आहे. यासाठी कमीत कमी तुम्ही दहावी उत्तीर्ण पाहिजे. आणि वेतन श्रेणी, तर होमगार्ड सदस्यांना बंदोबस्त काळात प्रतिदिन पाचशे सत्तर रुपये कर्तव्य भत्ता व शंभर रुपये उपहार भत्ता दिला जातो. तसेच प्रशिक्षण काळात पस्तीस रुपये खिसा भत्ता आणि शंभर रुपये भोजन भत्ता, साप्ताहिक कवायतीसाठी नव्वद कवायत भत्ता दिला जातो.
म्हणजे जेव्हा तुमचं ट्रेनिंग काळ असतो तेव्हासुद्धा तुम्हाला अशा प्रकारे मानधन मिळते. Sambhajinagar home guard vacancy twenty twenty four important document. यासाठी तुम्हाला कोणते कोणते डॉक्युमेंट्स पाहिजे, तर रहिवासी पुरावा म्हणून आधार कार्ड, मतदान कार्ड दोन्ही पण अनिवार्य आहे आणि शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र, तुमचं जे शैक्षणिक पात्रता असेल त्याचं तुमच्याकडे पर प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. जन्मतारीख पुराव्याकरिता एस एस सी बोर्ड प्रमाणपत्र, म्हणजे एस एस सीची जी तुमची सनद आहे ते सर्टिफिकेट तुम्हाला पाहिजे आणि शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे टी सी आवश्यक आहे. तांत्रिक अर्हता धारक धारणकरिता असना असल्यास तत्सम प्रमाणपत्र, म्हणजे जर तुम्ही कम्प्युटर नॉलेज असेल तुमच्याकडे तर समजा M S C I T झालं असेल तर त्याचं पण सर्टिफिकेट तुमच्याकडे असणे अनिवार्य आहे. खाजगी नोकरी करीत असल्यास मालकाचे ना हरकत प्रमाणपत्र, जर तुम्ही कुठे सध्या कार्यरत असाल, नोकरी करत असाल तर तिथले ना हरकत प्रमाणपत्र पाहिजे. तीन महिन्याच्या आतील पोलीस चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र आणि चारित्र्य प्रमाणपत्रसुद्धा इथे दाखल करणं जरुरी आहे. तर या भरतीकरिता अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे आणि खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये link देणार आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही थेट अर्ज करू शकतात. अर्ज करया करण्यापूर्वी उमेदवारांनी सर्व सूचना काळजीपूर्वक वाचायच्या. अर्ज सादर करण्याच्या सविस्तर सूचना संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. अर्ज सत्तावीस जुलै दोन हजार चोवीसपासून चोवीसपासून सुरू होतील, म्हणजे आजच सुरू झालेले आहे. तसेच अर्ज करण्याची शेवटची तारीख चौदा ऑगस्ट असणार आहे. तर अशा प्रकारे ही भरपूर मोठ्या प्रमाणात भरती होणार आहे, तरी सर्वांनी या भर संधीचा लाभ घ्यावा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.